विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीने एकशे तेहतीस गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, बहुजन रयत परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष कोमल साळुंखे ढोबळे यांच्या हस्ते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उमेश सुरते, सामाजिक कार्यकर्ते आतिश शिरसाट, पत्रकार विशाल भांगे, ऋषिकेश शिंदे, बुद्धभूमी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धम्मपाल मैंदर्गीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला मूलमंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा खऱ्या अर्थाने बुद्धभूमी सामाजिक संस्था प्रत्यक्षात राबवत आहे. मागील आठ वर्षांपासून शैक्षणिक साहित्याचे वाटप करत मागासवर्गीय वंचित घटकातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी धम्मपाल मैंदर्गीकर व त्यांच्या संस्थेच्या वतीने प्रयत्न होत आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना अनुसरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकशे तेहतीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून बुद्धभूमी सामाजिक संस्थेने एक आदर्श निर्माण केला आहे. यांचा आदर्श इतर संस्थांनी घेतला पाहिजे, असे मनोगत कोमल साळुंखे ढोबळे यांनी व्यक्त केले. बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीने गेल्या आठ वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून यंदाच्या वर्षी एकशे तेहतीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बुद्धभूमी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष धम्मपाल मैंदर्गीकर, उत्सव अध्यक्ष सचिन कोरळे, हिरकांत अळगीकर, भीमा इंगळे, गुड्डू तळभंडारे, विवेक इंगळे, अमोल पंढरी, बबलू आंबले, सुमित जाधव, नितीन कांबळे आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.